नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, सोयाबीन मार्केट रेट आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. वाशिम या शहरामध्ये 4800 रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाले आहे. या अवकाळी पावसाचा फटका इतका जबरदस्त बसलेला आहे की शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे आणि सोयाबीनला मोठ्या प्रमाणात नुकसानीचा आता आपल्याला फटका पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन मोठ्या प्रमाणात वाहून गेली आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ 60% क्षेत्रफळाचं सोयाबीनचं नुकसान झालं आहे. अशातच आता उरलेल्या सोयाबीनला किती बाजारभाव मिळणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनला गेल्या काही दिवसामध्ये कमी बाजारभाव मिळत होता, परंतु आता सोयाबीनचे बाजारभाव वाढतील का हा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. तर सर्वात पहिलं आपण जाणून घेऊया आत्ताचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव थंडावलेला होता, आता हा बाजारभाव थोडा वाढण्यास शक्यता आहे आणि कमीत कमी यावर्षी 5000, 5500 ते 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोयाबीन जाण्याची शक्यता आहे. जो 40 ते 50चा बाजारभाव होता, आता 10% जरी वाढ आपण धरली तरी तो 50 ते 60 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव वाशिम या ठिकाणी 4800 मिळाला आहे. त्याचबरोबर जालना असेल, वाशिम असेल, अहमदपूर असेल, अकोला असेल, काटोल असेल, कारंजा असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अमरावती मार्केट 480 क्विंटल अवकाळी 4000 ते 4590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45.9 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा रिसोड 490 क्विंटल अवकाळी 3800 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर 38 ते 47 रुपयापर्यंत रिसोडचा आजचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बघा लातूर 987 क्विंटल अवकाळी 3800 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 46 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला जालना 1759 क्विंटल अवकाळी 3800 ते 4650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर 38 ते 46.5 रुपये जालना या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालनानंतर आपण बघूया वाशिम. आज महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव वाशिम या ठिकाणी 450 क्विंटल अवकाळी 4000 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर 40 ते 48 रुपयापर्यंत वाशिम या शहराचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. लासलगाव 4600, बार्शी 4300, सिन्नर 4500, रिसोड 4500 रुपये, राहता 3800, तुळजापूर 4425, पिंपळगाव बसवंत पालखेड 4502 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, बार्शी 4250, पुसद 4200, राहता 4350, अमरावती 4300 रुपये, मेहकर 4400 ते 4600 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन मार्केट रेट होता.
तसेच महत्त्वाचं अजून शहर जालना 4600 ते 4800 रुपये, चिखली 4300, भोकर 4 4200, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर 4300 4500 रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अहमदपूर 4500, मूर्तिजापूर 4400, नेर सोनोपंत 4400 रुपयापर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कांदा मार्केट, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात पावसामुळे किती नुकसान झालेलं आहे.